बुलेटिनच्या सुरुवातीलाच दिल्लीतून एक मोठी बातमी आहे. Pahalgam दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत मोठ्या घडामोडी घडतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहार समितीची बैठक सुरू झाली आहे. यासोबतच पंतप्रधान मोदी आज सीसीएसची बैठकही घेणार आहेत. ही बैठक Pahalgam हल्ल्यानंतर सुरक्षा परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी होतीये. तिसरी बैठक ही सीसीएची होणार आहे. यामध्ये दहशतवाद्यांवरील कारवाईच्या ॲक्शन प्लॅन ठरण्याची शक्यता आहे. दिल्लीतल्या या चार मोठ्या बैठका आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीची ही बैठक आहे. Pahalgam हल्ल्यानंतर पहिली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडते. या बैठकांमध्ये ॲक्शन प्लॅन ठरणार आहे. सुरक्षा मंत्रिमंडळ समितीची सीसीएस ही बैठक होणार आहे. दहशतवाद्यांवर नेमकी काय कारवाई केली जाईल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. आपण पाहतोय दिल्लीत मोठ्या घडामोडींना वेग आलाय. पाकिस्तानवर काय कारवाई केली जाईल याकडे देशासह संपूर्ण जगाचं देखील लक्ष लागलंय. या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. प्रमोद, काय सांगाल, काय निर्णय होण्याची शक्यता आहे?
हा बैठका जरी दिल्लीमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सात लोककल्याण मार्ग या ठिकाणी जरी सुरू असल्या तरी हृदयाचे ठोके मात्र पाकिस्तानचे वाढतायत की अशी बघण्याची परिस्थिती आहे. कारण ज्या पद्धतीने हाय लेव्हल बैठका या ठिकाणी होत आहेत त्या बैठकीमध्ये पाकिस्तानचं काय करायचं या अनुषंगाने चर्चा जी आहे ती सुरू आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, यासह परराष्ट्र मंत्री एस जयशंकर असतील आणि निर्मला सीतारामन असतील, हे प्रमुख महत्वाचे जे नेते आहेत कॅबिनेटमधील ते सगळे महत्वाचे नेते सकाळपासूनच म्हणजे साधारणतः साडे दहा वाजल्यापासूनच पंतप्रधानांच्या निवासस्थानी आहेत आणि बैठकांवरती बैठकांचा सिलसिला जो आहे तो सुरू आहे. भारत थेट पद्धतीनं ऍक्शन मोडवरती आल्याचं आपल्याला बघायला मिळते. ज्या पद्धतीने काल पंतप्रधानांनी सूचना थेटपणे दिलेल्या आहेत, संरक्षण तिन्ही दलाला ज्या पद्धतीने फ्री हँड दिलेला आहे, त्यानंतर ह्या बैठकांवरनं स्पष्ट झालेलं आहे की भारत.
नक्कीच नक्कीच भारताकडून काय कारवाई करण्यात येईल याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या संदर्भातले अनेक अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेतच राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.